कोणी कस्टमरच नाही येते.
कसलं शॉप आहे तुमचं? काय काय तुमच्या शॉपमध्ये?
केक आहे.
हा केक आहे. ते काय आहे?
माहिती मला.
बन.
पण आज pizza आहे.
हां, हा pizza आहे. अच्छा, हे काय पेस्ट्री?
हा पेस्ट्री आहे आईस्क्रीम, आज हे पॉपकॉर्न, हा कॉफी.
हं, पॉपकॉर्न. आणि याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये कॉफी.
हा हा हे सगळे ते आहे.
हे शॉप आहे का तुमचं? अच्छा, मग इकडे किचन आहे का तुमचं?
हा हे मी चॉकलेट ठेवले
चॉकलेट पण आहे का? अच्छा, आणि या लाटांनी काय करता?
मी pizza बनवता.
pizza बनवता?
हा
आता मग तुम्हाला कस्टमर नाही का कोणी?
नाही.
आता किती वेळ झाला बनवून हे सर्व?
काय
भरपूर वेळ झाला का? कस्टमरच नाही येते का?
नाही.
ठीक आहे, आता येईल कस्टमर, थांबा. आवाज द्या ना कस्टमरला. हो कस्टमर या पटकन.
यो कस्टमर या पटकन.
कस्टमर आलाय बघा इकडून. हे कस्टमर आहे का तुमचं?
हा
काय घेणार आहे आता कस्टमर?
काय घ्यायचं?
हे काय पेस्ट्री?
काय
पेस्ट्री किती रुपयाला आहे?
पाच हजार.
पाच हजाराला आहे. बापरे, एवढी महाग आहे का? एवढी महाग कुठे पेस्ट्री असते का? हा,
आईचं मागणं घेईन मी. नाही तर तुम्ही जाऊन जा मामा, आमच्या कस्टमर यायला पाच हजार नाही देणार मी. ठीक आहे, जा ना तुम्ही. बघा जाऊ. इथं हंड्रेड फुल आहे. द्या मग. थांबा, मी मी बनवून देते.
pizza किती रुपयाला आहे?
हा
हंड्रेड रुपीजला.
हा हा
हा, आता pizza बनवताय का तुम्ही? कस्टमर उभं आहे, कस्टमरला पटकन द्या. काय काय घेतलं तुम्ही?
इथं बसा, इथं बसा, Pizza
काय काय घेतलं तुम्ही? Pizza. Customer कस्टमरला बसायला जागा द्या.
इथं बसा.
कस्टमर बसावं. कस्टमर बसले आता. आता pizza बनतोय आता इकडं. झालाय का pizza बनवून?
नाही अजून चार टाइम फक्त.
किती टाइम आहे? कस्टमर किती वेळचं उभं आहे त्यांना म्हणा पटकन द्या ना.
पटकन द्या ना. थांबा थोडं.
pizza बनायला टाइम लागतो.
हा हे दे ना गं. काय आता समजत नाही.
पॅकिंगचा
दोन मिनिट द्यायचे होते.
झालाय का pizza रेडी?
हा
द्या मग पार कस्टमरला द्या. कस्टमर किती वेळ?
पिशवी कुठे आहे रे?
टिश्यू आहे का? टिश्यू नाही वाटतं.
माझ्या घरी.
टिश्यू आणलाय का?
हा दोन जण पॅक करू नाही, फक्त एकच भेटेल नाही तुम्हाला.
अच्छा, आता एकच रेडी, आता एकच घेऊन जा. द्या त्यांना.
घ्या.
हम्म, घ्या पैसे.
फोन पे करा तिकडं. माझ्या हातात द्या ते फोन पे करा आधी.
फोन पे करा आधी, फोन पे. हा, तिकडे स्कॅनर आहे का? हे स्कॅनर आहे. हा, फोन पे केलं का?
हा.
हा, घेतला का पार्सल?
थांबा थांबा, इकडे या.
आता काय राहिलं हो? काय राहिलं?
बाबा ओ, आम्ही जातो, तुम्ही फोन की टॅप करून घ्या. हा ठीक आहे. मला फोन.
परत या बरं का शॉपमध्ये.
ओके.
त्यांना सांगा ना परत या म्हणा.
परत या, परत या. हा हा. अरे गिफ्ट कस्टमर आया नहीं है मम्मी.
हा, या नाही ना, परत आलं. अरे परत कस्टमर आलं. आता काय?
तुम तुमचं pizza खूप छान होता.
आत
तुम्हाला काय देऊ? ॲटलिम. ठीक आहे, दो ॲटलिम पॅक करून देते तुम्हाला, पॅक करून देते. ही माझी टुशू. आता मी पॅक फोन पे करतो.
pizza छान होता का?
थांबा, ही माझी टुशी आहे. थांबा आधी.
लगेच नका करू, परत काय घ्यायचंय का नाही तुम्हाला?
आणि फोन पे नाही करू. अजून हे घ्यायचं आहे, अजून अजून हे, अजून हे.
हा, आता आईस्क्रीम पॅक करा, आईस्क्रीम पॅक करा, तुम्ही पार्सल करा.
pizza झाला ना, आता थांबा. मग काय घ्यायचंय? पॉपकॉर्न हे अजून हे पाहिजे ना का? हे अजून हे. हं, पॉपकॉर्न पॉप पॉपकॉर्न
पॉपकॉर्न किती रुपयाला आहे? किती रुपयाला आहे पॉपकॉर्न?
अजून हे बी.
पाच हजाराला?
नाही.
मग ट्वेंटी रुपीजला?
हा, अजून हे बी पॅक कर.
अच्छा, ते काय, त्याला काय बोलतात? बन.
अजून एक पेज. हा थांबा, अजून एक पेज देते यांना.
हम्म,
इतके पेज का झालं का राहिले? जाऊन दे ना.
पटकन द्या हो, कस्टमरला काही झालेले. जायचंय का तुम्हाला कुठं?
हम्म मोबाईलला.
कुठं जायचंय? मुंबईला?
हा हम्म घ्यायला.
कशाला? फिरायला?
हा.
अच्छा. अ, पडू राहिले पा तुमचे. आयला असे कसे दुकानवाले काय माहित नाही.
लावून द्या ना दवाई. तू काय वा- तर जा, जाऊन जा ना.
हं, द्या पैसे दिले का?
घ्या. थांबा थांबा, तुमची आईस्क्रीम तर राहिली ना.
आईस्क्रीम राहिली हो, आईस्क्रीम राहिली, आईस्क्रीम राहिली, पॉपकॉर्न राहिले अजून.
थांबा, खाऊन घेतो पहिले.
ते ठेवून द्या, ठेवून द्या तोपर्यंत.
द्या द्या ना, काय ठेवून घेता?
फोन पे करती फोन पे.
फोन पे केलं बरं का त्यांनी.
फोन पे
किती रुपये झाले त्यांचे?
झाले पाच हजार.
पाच हजार झाले.
हा झाले.
आणि पैसे आले का? चेक केले का? पैसे कसे चेक करता?
हा झाले.
आले का? हे लॅप लॅपटॉप आहे का तुमचं ते?
हा आले आले. हा इथं मी गॅस आहे.
हा का? अच्छा, लॅपटॉप आणि गॅस एकच आहे वाटतं.
हा आणि पॅक. थांबा ना थोडस. तुम्हाला काय अं, थांबा थोडस.
द्या तुमची आईस्क्रीम
आईस्क्रीम दिली.
द्या. अजून काय पाहिजे नाही? बस झालं का? हा बस. अजून नाही. अरे का पॅक करून दिली?
पॉपकॉर्न येते.
पॉपकॉर्न ते असे पॉपकॉर्न दिला. आता कॉफी द्या, इथं करून द्या. ठीक आहे.
कॉफी तुम्हाला इथंच प्यायची का?
हा तर कॉफी संपली आमची.
अरे बापरे, बनवून द्या बनवून द्या थोडीशी, पटकन बनवून द्या.
थोडीशी बी नाही, थोडीशी नाही.
किचन वरती बनवून द्या. हा असेल असेल तिकडे असेल बघा. कस्टमर बसलाय आता, कस्टमरला नाही थोडी म्हणायचं असतं का? कॉफी बनवली का? कस्टमर बसलाय.
मला थोडीशी अजून मला हे द्या ना, हे मला याच्यातून हे मीठ थोडस.
मीठ टाकता का कॉफीमध्ये?
हा मॅगीच बनवते.
अच्छा, तुमच्याकडं मीठ नाही टाकती.
अजून ना ती बी पॅक करून द्या.
अच्छा द्या, झाली असेल द्या.
थांबा, तोडून द्या थोड्या वेळ.
थोडीशी गरम होऊ द्या, गरम होऊ द्या.
हा
झाली, घ्या हो. कशी कॉफी? छान आहे,
अजून ते द्या.
मस्त आहे का कॉफी?
हा आई ना, अजून हे पाहिजे नाही.
हां द्या ते पॅक करून.
नाही टिशू खराब फरक नका देऊ, लावून द्या. केली.
फोन पे केले का तुम्ही?
हम्म
सर्व पैसे फोन पेच करता का?
हम्म
कॅश नाही देते का?
अजून काय पाहिजे ना का? ठीक आहे ठीक आहे.
बस का?
हा हा हा
परत या मग बरं का. ते चालले, त्यांना बाय करा.
बाय. परत आला ना. थांबा
गाडी ओळल का तुमची?
थांबा थांबा थांबा, मी गल थांबा थांबा. हा के झालं?
गाडी काढून देता, किती भारी हाऊस शॉपकीपर आहे. गाडी त्यांनी टर्न मारून दिली त्यांना, तेव्हा चालले ते. तर परत बसले. आता सगळं संपलंय का सगळं? अजून काय बाकी?
हे पाय हे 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 हा
pizza आणि ते बाकी ना? बरं ठीक आहे, बसा मग आता.
अजून येईल का तुला?
येईल का? खाली बसा, खाली बसा. आता परत कस्टमर आलाय का? आता परत सर्व देऊन टाकलं का आता?
हा परत येईल का?
pizza वगैरे सर्व देऊन टाकलं?
आले एक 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 येतात, एक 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 एक. हमारी टिश्यू खत्म होऊन गई आता.
टिश्यू खतम झाले का तुमचे?
हा ना.
अरे बापरे, सगळं बनवलेलं सर्व फिनिश झालं ना?
हा सगळे मी देणार मी अभीच करू.
अरे वा, व्हेरी गुड. द्या पॅक करून व्यवस्थित.
थांबा, फोडतो त्याला.
पॅकिंग छान करता बरं का तुम्ही. पार्सल चालवले का तुम्ही घरी का?
हम्म हम्म हा
घरी जाऊन खाल का?
पॅकिंग झाली का? घ्या. आता झालंय.
झालंय ना?
हम्म, आता पैसे बी खतम झाले आमचे. या. पैसे झाले ना?
अहो पैसे राहिले हो, पैसे द्या ना. पैसे राहिले होते ना. स्कॅन केले का? किती?
पाच हजार झाले आता.
पाच हजार झाले. केले का? पैसे आले की चेक करा.
कॉफी घेऊन घेऊन जाईन मी.
बरं ठीक आहे. पैसे आले की चेक करा ना. आले का?
Bye bye.
आले. Bye bye करा.
बाय बाय, सगळे आले ना. असं क्या करू तुम्ही ते करा ना.